नमस्कार, Republic Maharashtra News मध्ये आपलं स्वागत. आपण आज कंधारमध्ये आज 28 जानेवारी 2026. आज सकाळी उठल्यानंतर 8:30 9च्या दरम्यानमध्ये आपण टीव्हीवर न्यूज मध्ये बघल्यानंतर खरंच मनाला हादरणारी न्यूज टीव्हीवर दाखवण्यात आली. न्यूज मध्ये या ठिकाणी महाराष्ट्राचा हिरा म्हणून ओळखला जाणारा अजितदादा पवार यांचं विमान क्रॅश, विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालेलं आहे. आणि या ठिकाणी खरंच महाराष्ट्राचं आणि हिरा हरवलेला आहे. तर आपण हा कंधारमध्ये आज अजितदादाच्या दुःखद निधनामध्ये आपण पूर्ण आज कंधार बंद आहे आणि आज कंधारमध्ये त्यांना पूर्ण सर्व पक्षीय आणि पूर्ण समाजांमध्ये, सर्व पक्षीयमध्ये पूर्ण भारतीयांनी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली दिलेली आहे. आपण पूर्ण दादाचे जे चिंतक, शुभचिंतक आहेत त्यांचा आपण मनोगत आणि त्यांची भावपूर्ण श्रद्धांजली त्यांनी दिलेली आहे. आपण त्यांची मनोगत व्यक्त घेऊया आपण. ह्या ठिकाणी खरंच सांगायचं जर म्हणलं तर महाराष्ट्राचं नाही, खरंच या ठिकाणी भारताचं पण खूप मोठं नुकसान झालेलं आहे. अजितदादासारखा नेता, कार्यकर्ता महाराष्ट्राला हिरा म्हणूनच भेटला होता. हिरा आज गमावलेला आहे. तरी या ठिकाणी Republic Maharashtra News चॅनलच्या माध्यमामध्ये आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
आजची सकाळ या महाराष्ट्रासाठी काळा दिवस घेऊन आली आणि सकाळी न्यूज पाहत असताना एक लाईन आली की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमानाचा अपघात झाला. आम्हा आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटलं की बाबा अपघात झालेला आहे आणि दादा सुरक्षित आहेत. पण काही वेळातच अशी बातमी आली की त्या अपघातामध्ये दादाचं दग्ध असं मृत्यू झालं आणि मनाला खूप मोठा धक्का बसला आणि महाराष्ट्रावर पकड असलेला एक नेता आज महाराष्ट्राने गमावलेला आहे. खरंच त्यांच्या जाण्याने महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये राष्ट्रवादी महायुतीतील सरकारमधील एक घटक पक्षाचा नेतृत्व दादाच्या जाण्याने आज निखळून गेलेला आहे. त्या दादाच्या जाण्याने सर्वसामान्य माणसांचं खूप मोठं नुकसान या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. जरी ते विरोधी पक्षामध्ये आम्ही खूप दिवसापासून या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये असलो तरी त्यांच्या जाण्याने महाराष्ट्रातलं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. मी या ठिकाणी कंधार पंचायत समितीच्या वतीनं श्रद्धांजली व्यक्त करतो. ओम साई.
अभी इससे पहले सब वक्ताओं ने जो बात की, दादा को श्रद्धांजलि दे, ऐसी आज तो मेरी ताकत नहीं हो रही है इस शब्द में उनको श्रद्धांजलि दे, क्योंकि महाराष्ट्र के हर कोने में मंत्रालय, अधिकारी, काम, उनका जो काम था वो सिर्फ और सिर्फ दादा के वजह से ही काम था. वो महाराष्ट्र का दादा ही था. हम सब कंधार शहर की तरफ से सबसे बड़ा नुकसान हमारे कंधार परिसर का हुआ, सबसे बड़ा नुकसान हमारा हुआ और हम लोग किस अल्फाज में वो श्रद्धांजलि दे, ये हमको एहसास ही नहीं हो रहा. अभी मैं सिर्फ खुदा की बारगाह में ये दुआ करता हूँ कि अल्लाह इस बात को पूरे महाराष्ट्र को पेलने की ताकत दे, हिम्मत दे और उनके घर को और हमारे पार्टी को, हमारे सब कार्यकर्ताओं को इसकी ये दुख सहन करने की ताकत दे. इतनी अल्लाह की तरफ मैं दुआ करते हुए अपने दो अल्फाज को खत्म करता हूँ. खुदा.
चा दिवस हा महाराष्ट्रासाठी एक काळा दिवस म्हणून उगवलेला आहे. आज सकाळी 8:30 वाजेपर्यंत मी बातमी ऐकत होतो, पण 8:30 वाजेपर्यंत कुठलीही घटना घडलेली नव्हती. त्याच्यानंतर मला विजय चव्हाण, आमचा एक सहकारी आहे, त्यांनी मला पळत येऊन सांगितलं की दादाची अशी अशी घटना घडली, विमान अपघातामध्ये दादाचा मृत्यू झाला. तर एकदम आम्हाला शॉक लागल्यासारखं झालं. मी पळत जाऊन अगोदर बीपीची गोळी घेतलो. हा दुःख सहन न होणार आहे. महाराष्ट्रासाठी फार मोठा नेता गेलेला आहे. एक परखड मत मांडणारा, निर्भीड आपलं व्यक्तिमत्व रोखठोक मांडणारा नेता आज आपल्यातून निघून गेलेला आहे. ही महाराष्ट्रासाठी फार मोठी हानी आहे. ही हानी भरून निघणारी आहे आणि त्यांच्या कुटुंबियावर जो आज आघात झालेला आहे, ते आघात ईश्वराला प्रार्थना करतो की तो त्यांच्या आत्म्यास चिर शांती देव. आणि मी समस्त बंजारा समाज, आमचा बंजारा क्रांती दल महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आज दिनांक 28/1/2026 रोजी आज अतिशय आजचा दिवस म्हणजे काळा दिवस. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचे विमान दुर्घटनामध्ये मृत्यू झाला. हे सर्वकडं बातमी पसरताच मन सुन्न करणारी ही घटना अतिशय दुःखद घटना आहे. आणि हे अजितदादा म्हणजे महाराष्ट्राचं एक रोखठोक व्यक्तिमत्व, रोखठोक बोलणारं व्यक्तिमत्व, एका शब्दाला चालणारं व्यक्तिमत्व होतं. आणि खरंच आज महाराष्ट्राला अजितदादा पवारची कमी भासणार आहे. आणि अशा रोखठोक व्यक्तिमत्वाला मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आदरणीय लोहा कंधारचे आमदार सन्माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या, आपल्या सर्वांच्या वतीनं आदरांजली वाहतो आणि खूप खूप मौन बाळगतो.
मी कंधारच्या वतीनं माननीय अजितदादा पवार साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून सर्वांना विनंती करतो की त्यांनी 5 मिनिटाचं
जब प्रसार माध्यम के तरफ से ऐसी न्यूज लगी कि महाराष्ट्र के लोकप्रिय उप मुख्यमंत्री अजीत दादा पवार, इनका बारामती प्लेन क्रैश में निधन हो गया, ये खबर जब हम उनके राष्ट्रवादी पार्टी के कार्यकर्ताओं के कानों पे गई तो ये चीज पे भरोसा बैठना संभव ही नहीं था. अजीत दादा पवार कंधार में जब आए थे तो मैं उनके पास गया था, तो मैंने उनको उनका सत्कार करने का नियोजन था, मैं उनको शाल और हार डालने वाला था. तो उनके पास टाइम की इतनी पाबंदी थी, मैं हार शाल डाल रहा था तो उन्होंने मुझे कहा, "अहो साहेब, लवकर टाका ना, मला पहिलंच एक तास उशीर झाला." वेळेवर आणि प्रशासनावर आपली पकड ठेवणारा जो माणूस होता, जे दादाची प्रशासनावर दादागिरी होती, ते आज कुठं ना कुठं थांबली. आणि महाराष्ट्रात आणि विशेष करून नांदेड जिल्ह्यावर त्यांनी जे लक्ष घेतलं होतं आणि दादाच्या जाण्यानं महाराष्ट्राचा खूप मोठा नुकसान झाला. आणि दादाला मी आपल्या मनातून भावपूर्ण श्रद्धांजली.
सकाळी बातमी टीव्हीवरून बघितली आणि आमचं मन सुन्न झालं. या महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण आपल्या देशाचं या ठिकाणी मोठी हानी झालेली आहे. माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता, जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा या मार्केट कमिटीवर प्रशासकीय संचालक म्हणून घेण्याचं ठरलं. या ठिकाणी दोन तीन जागा जास्त झाल्या. 17 सदस्याची या ठिकाणी संचालक मंडळ आहे, परंतु 20 संचालक व त्या ठिकाणी जास्त झाले. मी व शंकरांना आम्ही गेल्यानंतर दादाकडे, दादाने एका मिनिटामध्ये सही करून लगेच आम्हाला त्या ठिकाणी मान्यता दिली. आज खरंच एवढं मोठं दुःख झालेलं आहे की हे दुःख भरून न निघण्यासारखं आहे. माझ्या वतीनं व माझ्या कुटुंबियाच्या वतीने व कंधारवासियाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व मी थांबतो. ओम शांती.
वेदनादायी घटना ऐकण्यास आली आणि खऱ्या अर्थानं आजचा दिवस महाराष्ट्रात नव्हे देशासाठी हा काळा दिवस आहे. महाराष्ट्रासाठी विकासाचा चेहरा असणारा आणि महाराष्ट्रातल्या विजन घेऊन चालणारा, गाव, वाडी, तांडा आणि शहरासाठी एक विकासाचं विजन घेऊन उभा राहिलेला एक नेता, या नेत्याला आज महाराष्ट्र मुकला आहे. आणि मी या ठिकाणी अशा नेत्याला आज संभाजी ब्रिगेड शाखा कंधारच्या वतीने भावपूर्ण आदरांजली वाहतो. ओम शांती ओम.